तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Hiwarkhed ग्रामस्थांकडून सेवानिवृत्त जवानाचे जंगी स्वागत. अकोला जिल्ह्यातील हिवरखेड येथील रहिवाशी रामेश्वर दगडूजी हिवराळे हे CRPF मध्ये कार्यरत होते. जवळपास 38 देशसेवा करून नुकतेच सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांची 38 वर्षांची गौरवशाली सेवा पूर्ण झाली असून ती हिवरखेड शहरात दाखल होताच माजी सैनिक, गावकरी व पत्रकार यांच्या वतीने कालीपिली चौक, देशभक्त संपतराव भोपळे चौकात फटाक्याच्या आतिषबाजीने, ढोलताशाच्या गजरात, पुष्पसुमनांनी स्वागत करण्यात आले. त्यानंतर सजवलेल्या खुल्या जिप्सीमधून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी त्यांचे 92 वर्षीय प्राध्यापक देविदासजी महाजन यांनी पुष्पहार घालून हिवराळे यांचे स्वागत केले. याप्रसंगी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ, गावातील सर्व धर्मीय नागरिक, व्यापारी संघटना, डॉक्टर असोसिएशनच्या वतीने हिवराळे दाम्पत्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.